पेट्रोल भरायला. आता आपण आलेलो आहोत आष्टीमध्ये. आष्टीमध्ये एंट्री केलेली आहे आपण.
जामखेड.
जामखेडला जाणार. आम्ही चाललो जामखेडला आणि थोड्याच टायमात आता जामखेड सुद्धा येणार आहे. खूप रोड पार केला आम्ही जामखेडचा, जामखेड ते आष्टी. थोड्याच वेळात आता जामखेड सुद्धा येणारच आहे. हे बघा, आता जामखेडमध्ये आपण एंट्री केलेली आहे. हे आलं आहे जामखेड. जामखेडच्या बाहेर पडायचं आहे आपल्याला लवकरच. रोडचे काम चालू आहेत, चालू आहेत. चष्मा इथं हो. कोण कोण जामखेडचं आहे नक्की कमेंट करा, कमेंट करून सांगा जामखेड मधून कोण कोण आहे.
ते नक्की
जामखेड कोणाकोणाला माहिती आहे? हे जामखेड आहे का नक्की सांगा मला. जामखेडमध्ये चाललो आहोत. दूर पण आहे जास्त. हे आमचं गाव.
सिटी आहे, सिटी आहे, तालुका आहे जामखेड.
हम्म जामखेड तालुका.
हे काय इकडे एस टी स्टँड आहे या साईड,
महाराज आहेत तिथे, खूप छान पेंटिंग काढलेले आहेत.
राईट साईडला
राईट साईड
हे काय हो
आहे. समोर बघा, स्टँड आहे जामखेड. आता जामखेडचा उंदा बाजार आहे, पण आम्ही आजच एंट्री केली. उद्या जास्त गर्दी असणार आहे. हे बघा स्टँड आहे जामखेडचं स्टँड. उद्या तर जास्त प्रमाणात गर्दी असन. उद्या बाजार आहे जामखेडचा, तर त्याच्यामुळं आम्ही आजच आलेलो आहेत, कारण की बाजारात काही काम नाहीये आणि नुसती गर्दी असन जास्त प्रमाणात, त्याच्यामुळे म्हणलं आजच जाऊन यावं. त्याच्यामुळे आम्ही आजच आलेलो आहोत. आता पण गर्दीच आहे, पण एवढी नाही. उद्या जास्त प्रमाणात असते गर्दी.
हा आपल्या गावाकडे वळणारा टर्न आहे, तुम्हाला दाखवतो आता थोड्याच वेळात, तर नक्की पहा, तुम्ही पूर्ण व्हिडिओ पहा. आणि हा आपल्या गावाकडे जाणारा वळण आहे, टर्न आहे आणि खूप छानपैकी रोड आहे. जामखेडपर्यंत खूप छान रोड बनवलेले आहेत आणि पुढे पण पाहू शकता, पुढे पण रोड चांगलाच आहे, पण तुम्ही पाहू शकता आणखी पुढे मी दाखवतो तुम्हाला, नक्की पहा पूर्ण व्हिडिओ.
रोज हे बघा आपल्या गावाकडे जायला डोंगर आहे का? आपल्या गावाकडे जायला मोठा घाट आहे हा. खूप छान वातावरण दिसतंय इकडे. बकऱ्या बिकऱ्या
हा गावाकडे जाताना लागणारा घाट आहे, तुम्ही बघा आता पूर्ण व्हिडिओ दाखवतो मी, पण नक्की बघा. हा आपल्या गावचा जाणारा घाटातला रोड आहे, तुम्ही पाहू शकता. आणि खूप वळणं वळणं होती त्या घाटामध्ये, तुम्ही पाव पाहतायच. आणि रोड पण थोडा खराब झाला आहे पावसामुळे. आणि इकडे बघा म्हशी पण चरतायत आणि ऊसाच्या गाड्या, लक्झऱ्या वगैरे पूर्ण जात आहेत इथून, मोठमोठ्या गाड्या पण. रोड थोडा खराबच आहे, पण तरी पण आम्ही निघालो आहेत. आणि तुम्ही पाहू शकता आजूबाजूचं वातावरण पण किती छान आहे. आणि शेड वगैरे बांधलेले आहेत बघा, ते गायांसाठी वगैरे शेड वगैरे बांधतात इथे. आणि खूप छानपैकी तो आहे. निसर्ग पण खूप छान आहे, तुम्ही पाहतायच आणि खूप छान वाटतं असं हे करायला, खूप भारी पण वाटतं. आणि गावातून बाईकवरून प्रवास करायला रिक्षा वगैरे आहेत गावातून जामखेडला जायला, तालुक्याला जायला. आणि खूप हिरवगार वातावरण आणि आकाश तर पाहू शकता तुम्ही किती छान दिसतंय, जसा काही कापूसच दिसतोय ठेवलेला आणि खूप छानपैकी वाटतंय. आणि खरंचच खूप रम्य वातावरण वाटतं, बाईकवरून फिरायला पण खूप छान वाटतं. तर तुम्ही पाहू शकता आता गावची येस येते आणि थोड्याच वेळात ही बघा हे इकडे कॉलेज वगैरे आहे आणि पुढे गेल्यानंतर गावची येस वगैरे येणार आहे. हा खूप छान आणि सुंदर असं वातावरण पण आहे. आणि नशीब पाऊस नाही आहे आज, तर पावसाच्या अभावी आम्ही पण बिंदास निघालो
बघू शकता पाणी पाणी पाणी. आता आम्ही
फिरायला. पाऊस नाही हे पाहू शकता तुम्ही, बाजूचं तळ आहे एक छोटंसं, खूप छान वाटतं आणि पूर्ण मोकळं मैदान आहे, हवा पण मस्त छान सुटली आहे. आणि आम्ही पण बाईकवरून मस्त मजा घेत गावाकडे निघालो आहोत. हा गावचा रस्ता आहे, खूप छान आहे आणि इकडे रहदारी पण भरपूर असते. आणि बघा पाहू शकता रोड पण भरपूर खराब आहे, तरीसुद्धा तरी बऱ्यापैकी रोड आहेत.
गळा जाम झालेला आहे, त्यामुळे मी हसते करा, माझ्या हसण्याकडे जास्त लक्ष देऊ नका, कारण की माझा गळा बसलाय, जास्त गळा दुखतोय पण मला.
गावची हेच आहे, गाव चालू होत आहे.
गाव चालू होत आहे. हे आहे आमचं गाव साकत.
हे आमचं गाव आहे आणि गावाच्या आजूबाजूला बघतात किती परिसर बा म्हणजे घरं वगैरे मस्त छान छान बांधलेले आहेत. हा आपल्या गावचा रोड, गावचा परिसर आहे. तुम्ही पाहू शकतात घरे बघा किती बंगल्यासारखे बांधलेले आहेत, खूप छान वाटतं पाहण्यासाठी. आणि खरंच इथे तळं आहे, आमच्या घराच्या पाठीमागे तळं आहे. तर नक्की पूर्ण व्हिडिओ पहा तुम्ही आणि मी कंटिन्यू व्हिडिओ व्हिडिओ पुढे टाकणार आहे. आणि आपल्या घरा घर कसं बांधलं आहे, अर्धवट बांधून झालेलं आहे, अर्ध बाकी आहे, तर पूर्ण घर झाल्यानंतर पण दाखवेल. पण जे अर्धवट घर आहे, थोडीशी शेती आहे, त्याचा नक्की व्हिडिओ मी पुढच्या भागामध्ये टाकणार आहे. तर नक्की सर्वांनी पूर्ण व्हिडिओ पहा.
जय भीम, नमो.